अशोक रघुनाथ वावधाणे यांच्या येथे रात्री एक ते दोन वाजेच्या सुमारास तीन ते चार जणांनी चोरी केली. त्यात घरातील सोन्याचे पाच ग्रॅमचे झुबे व चांदीचे जोडवे, एक बजाज कंपनीची मोटरसायकल गाडी नंबर एम एच पंधरा जे एल पन्नास चौवेचाळीस प्लॅटिना व एक मोबाईल विवो कंपनीचा पंचवीस हजार किमतीचा व रोख रक्कम पंचवीस हजार रुपये एवढ्या वस्तू रात्री चोरीस गेल्या व आसपासच्या घराजवळील मोटरसायकलच्या नळी काढून पेट्रोल पण चोरीस गेलाय.
आमचे चुलते अशोक रघुनाथ वावधाने भरवस काल रात्री एक ते दोनच्या सुमारास अ, यांच्या घरी चोरी झाली. त्यांच्या घ घराशेजारी लावलेली प्लॅटिना नवी गाडी तीन महिने झाले होते घेऊन, ती गाडी तसेच घरामध्ये जाऊन कपाटातून अ, सोने, अ, पायातले जोडवे आणि कपाटामध्ये असलेल्या बॅगा कपड्यांच्या त्या बाय बाहेर नेऊन अ, त्याच्यातून अ, काय काय सापडते हे शोधलं. तसेच घरातील सोने पाच पाच सहा ग्रॅम सोने होते आणि घरामध्ये पंचवीस हजार रुपये पंचवीस हजार रुपयाची रक्कम होती ती आणि त्यासोबतच अ, अ, मोबाईल पंचवीस हजार रुपयाचा मोबाईल होता, तो मोबाईल सहित अ, चोरट्यांनी चोरी केली. तसेच शेजारी अ, ज- गाडी उभी होती, त्या गाडीची न नळी कट करून पेट्रोल काढले आणि तसेच आमच्या येथे जाऊन आमच्या इथून पण अ, घ घराशेजारी माळा होता, त्या माळ्यावरती काही सामान पडले होते, सामान पण उस्तरून त्यात काय सापडतं का ते शोधलं. पुढे जाऊन परत अ, रस्त्याला जाताना परत एका गा घरी गेले, तेथून पण अ, एक गाडीची नळी कट करून त्यातून पेट्रोल काढून अ, पेट्रोल काढून घेतले. आणि तसेच इथे एक शेजारी पडीत घर आहे, बंद घर आहे, त्या घराचा कुलूप तोडून त्याच्यामध्ये काही भेटतं का काय ते पण शोधण्याचा प्रयत्न केला.
कॅमेरामॅन जंजीर कादरी, भरवस फाटा.